ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ग्रामपंचायत विचुंबेतर्फे विचुंबे मॅरेथॉन 2024चे आयोजन 11 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. यावेळी विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. पनवेल येथील विचुंबे ग्रामपंचायततर्फे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शासनाच्या आदेशानुसार विचुंबे ग्रामपंचायतने मॅरेथॉन 2024चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी व मुलांनी व महिलांनी मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने भाग घेतला. विचुंबे ग्रामपंचायततर्फे आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत मुलींमध्ये संध्या यादवचा प्रथम क्रमांक, पुरुषांमध्ये सनी यादव याचा प्रथम क्रमांक, खुल्या महिला गटामध्ये आदिती खेडेकर साठे हिचा प्रथम क्रमांक, तर लहान मुलांमध्ये अर्णव साळवी याने प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती पाटील, सदस्य आप्पा गायकवाड, अनिल भोईर, समीर दुंद्रेकर, अतुल भोईर, बीडी पाटील, आरती गायकवाड, विभूती सुरते, श्रावणी भोईर, सतीश म्हात्रे, ग्रामसेवक गणेश गायकर, कर्मचारी विनायक भोईर, भाजपचे किशोर सुरते, माजी सरपंच बळीराम पाटील, डॉक्टर विनोद नाईक यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. आज विचुंबे ग्रामपंचायततर्फे विचुंबे मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर ही स्पर्धा आज पार पडलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
आपल्या केंद्राने किंवा राज्याने या वीकमध्ये आपल्याला जे हर घर तिरंगा, त्याच्यानंतर बाईक रॅली, मॅरेथॉन अशा ज्या आपल्याला काही क्रायटेरिया ठरवून दिल्या, त्याप्रमाणे आज विचुंबे ग्रामपंचायतने 11 तारखेला ते आपल्या विचुंबेमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांसाठी एक धाव आरोग्यासाठी. आता आपण पाहतो का सर्वांना तब्येतीचा काही ना काही त्रास असतो, ते लहान मुलं असतील, ग्रामस्थ असतील, वयोवृद्ध असतील किंवा सर्व प्रकारची लहान लहानपासून मोठे लोक इथं येऊन आज आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
या स्पर्धेला कसा प्रतिसाद मिळाला?
पहिलाच वर्ष आमचं आहे, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्वांनी एकत्रित येऊन आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. आणि आजचा कार्यक्रमाचा ज्या दोनच दिवसात जे आम्हाला ही स्पर्धा आयोजनासाठी जे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे ते CKTचे नाईक सर आणि त्यांचा पूर्ण स्टाफ यांचा मी ग्रामपंचायततर्फे प्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ही आजचा कार्यक्रम त्याने यशस्वीरित्या पार करून दिल्याबद्दल त्यांनासुद्धा मी दोन शब्द सांगण्यासाठी इथं विनंती करतो.
आज विचुंबे मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं, यशस्वीरित्या ही मॅरेथॉन पार पडलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
काय याबद्दल आपल्याला ज्या शासनाच्या निकष होते किंवा आदेश होते त्याप्रमाणे आपण 9 ते 15 तारखेपर्यंत हा कार्यक्रम राबवायचा आहे. त्या पहिला दिवस आम्ही 9 तारखेला आम्ही हे केला, तिरंगा यात्रा काढली. दुसऱ्या दिवशी 10 तारखेला बाईक रॅली काढली आणि आज आपण ही मॅरेथॉन स्पर्धा केली. आता प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने घरावर ह्या आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांनी 13 ते 15 तारखेपर्यंत राष्ट्रध्वज फडकावा असे मी सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे आज जो प्रतिसाद आला आहे खूप चांगला प्रतिसाद आहे. त्याच्याबद्दल सर्वांचे ग्रामस्थांचे जे स्पर्धक आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सर्व आजी माजी सदस्य सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र शासनाने हर घर तिरंगा अंतर्गत ज्या ज्या योजना प्रत्येक ग्रामपंचायत असेल किंवा तालुका स्तर, जिल्हा स्तरावर ज्या योजना राबवण्यास सांगितल्या आहे, त्याच्यामध्ये आज मी या ठिकाणी विचुंबे ग्रामपंचायत जे या ठिकाणी मॅरेथॉन आयोजनासंदर्भात जे नियोजनासाठी मला या ठिकाणी पाचारण केलं, त्यानुसार आम्ही नियोजन केलं. परंतु कमी वेळामध्ये मॅरेथॉनसारखी स्पर्धा यशस्वी करणं ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. कुठली स्पर्धा म्हटलं की नियोजन हे जागेवर असतं, एका जागी ती स्पर्धा होत असते. कबड्डी घ्या, फुटबॉल घ्या, कोणत्याही प्रकारची स्पर्धा घ्या, मग इंडिव्हिज्युअल असेल किंवा सांघिक असेल तर ती आपण एका ठिकाणी कंट्रोल करू शकतो. परंतु मॅरेथॉनसारखी स्पर्धा ज्या स्पर्धेसाठी ऑलिम्पिक लेवलवर असेल, राज्यस्तर किंवा राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धा असतात, त्या ठिकाणी 2-2 ते 6-6 महिने रजिस्ट्रेशन आणि नियोजनासाठी लागत असतात. परंतु 2 दिवसात शासन स्तरावर ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी विचुंबे ग्रामपंचायतीसुद्धा या ठिकाणी खरोखर मेहनत घेतली आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य असतील, येथील कार्यकर्ते असतील, मुख्याध्यापक सर आहेत, यांनी जे नियोजन केलं आणि अतिशय सुरळीतपणे ही स्पर्धा पाळण्यास आम्हास प्राचार्यन केलं, त्याबद्दल मी विचुंबे ग्रामपंचायतीचा धन्यवाद व्यक्त करतो आणि या सर्व स्पर्धकांचे धन्यवाद व्यक्त करतो.